मला काकांचा फोन आला माझ्या की यांना साहेबांना लागलं आहे वगैरे म्हणून असं. तर मी साहेबांना मग फोन केला. मग आम्ही तिथून घाईघाईच निघालो नाशिकवरून इकडे यायला. त्यांना वाटलं की तू आम्ही घाबरेल म्हणून मग त्यांनी एवढं काही आम्हाला सांगितलं नाही असं. पण मग बाकीचे त्यांचं ज्यांना ज्यांना समजलं ना त्यांनी आम्हाला फोन करायला सुरुवात केली असं की त्यांना लागले वगैरे असं.
तर या अत्यंत गंभीर प्रकार आहे. कर्तव्यावर असलेल्या अधिकाऱ्यावर प्राणघातक हल्ला होतोय. तुम्ही कुटुंबीय आहात.
हां,
नेमकी आता या साऱ्या हल्ल्यासंदर्भात तुमची मागणी काय असणार आहे?
असे हल्ले ना कुठल्याही अधिकाऱ्यावर झाले नाही पाहिजे अहो. ते स्वतःची जीवाची पर्वा न करता कधीही करतात. ते तर वाटलं असतं तर मग स्वतःला घाबरून प्रोटेक्शन घेऊन गेले असते ना. आणि कुठल्याही गावामध्ये त्यांनी असं क पहिल्यापासून चांगलंच काम केलं. त्यांचे वडील तर लहानपणीच वारले आणि एम पी एस सीमधून ते क्वालिफाईड झाले. ज्या माणसाने आयुष्यभर आपले दोन डोळे आणि दोन बोटं झिजवले, त्याला असं मारलं त्यांनी, डोक्यात मारता काही पण मारता, कोणी राईट दिला त्यांना असं हे करायचं?
काय कारवाईची मागणी कराल ताई? जे आरोपी आहेत त्यांना पकडलं पाहिजे.
त्यांना पण त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. ठीक आहे, आम्ही पण जास्त काही हे करत नाही, जसे नियम असेल तसंच आम्ही वागत असतो. मग असं डायरेक्ट मारायचं नाही ना कुठल्या अधिकाऱ्याला. आज यांना झालं, मागे ते कुठले प्रांत साहेब आहे त्यांच्यावर हल्ला झाला. हां, मग आम्ही सुद्धा उपोषण केलं पाहिजे, बंद केलं पाहिजे ऑफिस वगैरे पण, सरकारी ऑफिस. बाकीचे कसे लगेच येतात त्यांच्या मागण्या हे करायला. मग आम्ही तर काय जाऊ द्या बुवा, जाऊ द्या. हां, आपण शिकलेलं असतो तर आपण काय मग समजून घेतो ना. आज आमचे म्हणजे माणसं जातील अहो जीवाने, आणि कधीसुद्धा हे लोक जीवाची पर्वा नाही करत, कधी म्हणजे करत नाही. हां ठीक आहे, अगं आम्हाला मा लोकसेवा आयोगाने आम्हाला निवड केली आमची, असं मार खायला का काय केलं होतं त्यांनी? किंवा ते ड्रायव्हर लोक होते त्यांच्यासोबत, बाकीचे सगळे होते.